तर मला जायचं आहे उल्हासनगरला आणि मी माझ्या मिस्टरांबरोबर मस्त उल्हासनगर फिरणार आहे. आणि आता वाजले 3, तर 3 वाजलेत आणि हे नायका आहे मस्त. इथे लिपस्टिक वगैरे ज्या पण मुलींचे काय पिंक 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 जे काय मिळतं ते मिळतं तिथे आणि खूप छान भेटतं. तर त्यासाठी मलाही तिथे जायचं आहे. एकदा गेली होती पण टाईम नव्हता एवढं सगळं बघायसाठी, मग लवकर आले आणि आताही जायचं आहे. बघू जमलं तर जाईल, नाही तर नेक्स्ट टाईम. तर त्याचबरोबर व्हिडिओ शूट वगैरे मस्त माझे चालूच होते. आणि मिस्टर घरी असले तर कुणाला वाटत नाही की घरी असेल तर आपल्याला फिरायला जायला, तर मलाही तेच वाटत होतं. आणि मस्तपैकी काय काय सामान असतं ते घेऊन यायचं असतं आणि त्याचबरोबर मला जायचं होतं. आणि मग मी जाता जाता व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे शूट करत होती, पण रील्स टाकत नाही आहे मी, रील्स चालू आहेत. आणि उल्हासनगरला आल्यानंतर तुम्हाला फर्निचर मार्केटमध्ये डेकोर घर करण्यासाठी खूप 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 व्हरायटीज आहे, खूप म्हणजे खूप साहित्य आहे इथे तुम्हाला मिळतं. आम्ही इथे हमेशा येत राहतो, त्याच्यामुळे उल्हासनगर तर आमचा अर्धा ओळखीचाच झालेला आहे. कारण की माझं इतकं बोल बच्चन असतं, इतकं बोल बडबडते मी की हां ओळखतातच ते लोक. मग त्याचबरोबर आम्ही दोघंजण येत राहतो हमेशा. आणि नवऱ्याबरोबर यायचं म्हटलं तर अजून बरं वाटतं, कारण की आणि दोघंच. आणि मी जिथे आले होते तिथे ज्या दुकानामध्ये मला गादी बनवायची होती, जे फॉर्म वगैरे घ्यायचे होते, तिथे मला ही महाकालची मूर्ती मस्त दिसली. खरंच मी महाकालची भक्त असल्यामुळे, शिवची भक्त असल्यामुळे मला खूप आवडतं. मग तिथे तिथे गादी सगळं फॉर्म वगैरे घेऊन गादी तयार करायला दिली आणि इथे आम्ही मस्तपैकी नाश्ता वगैरे करतोय. गजानन मार्केटमध्ये मस्त ज्यूस वगैरे घेतलं आणि मार्केटमध्ये फिरत राहिलो, कारण की तिथे आम्हाला सांगितलं 2 तास सांगितलं होतं, त्यामुळे मला माझंच जे साहित्य घ्यायचं होतं ते मी फिरत राहिली घेत. आणि मला घ्यायचं होतं अस्तर घ्यायचं होतं, खूप काय काय घ्यायचं होतं. आणि तिथेच एक छोटंसं मंदिर होतं, तर मंदिर ते बी शंकर भगवानचं होतं, त्याच्यामुळं मला तर खूप अजून बरं वाटलं. तर तिथे जाऊन साईडलाच एक नळ लावला होता, तिथे तांबे होते आणि त्याच्यामध्ये पाणी घेऊन तुम्हाला जल अर्पित करायचं होतं. आणि जल अर्पित करण्यासाठी तिथे हमेशा सोय असते, जिथेही तुम्ही शिवलिंगाची मूर्ती बघाल तिथे असतं. मग त्याचप्रमाणे तुम्ही जिथेही कुठे जाईल तिथे मी तर करतेच, तुम्हीही करा. कारण की आपल्याला काय बाहेरून वस्तू घेऊन यायची नाही आहेत पैशाने विकत, फक्त आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, पाणी अर्पित करायचं आहे, ते तुम्ही करू शकता. खरंच तुमच्यासाठी ते सगळं चांगलं असतं. मग त्यासाठी मी शिवभगवानसाठी मी हमेशा जिथे जिथे जाईल तिथे मी जल अर्पित करते. जे असेल ते जे माझ्याकडून होईल ते मी करत राहते. आणि खरंच मस्त वाटतं, छान वाटतं.
खरं तर काही काही स्टोऱ्या ना आपल्याला माहिती नसतात, त्या आपल्याला आपण या स्पिरिच्युअल लाईफमध्ये उतरल्यानंतरच आपल्याला कळतात. पण मलाही काही गोष्टी माहिती नव्हत्या. आपले आईवडील जे म्हणजे ज्या भगवानची आपल्याला पूजा करायला सांगतात तिथून आपण करायला स्टार्ट करतो, तसंच करतो. पण आता असं आलेलं आहे, यूट्यूब आले, व्हॉट्सअप ज्या स्टोऱ्या वगैरे आणि हे मोबाईल वगैरे आले, त्याच्यामुळं स्टोऱ्या खूप माहिती पडलेल्या आहेत की हे जग कोणी बनवलं, म्हणजे ह्या जगामध्ये कोण आलं पहिला वगैरे आणि कसं बनवलं, काय बनवलं, ह्या सगळ्या स्टोऱ्या वगैरे आपल्याला यूट्यूब वगैरे मध्ये मिळतात, मोबाईलमध्ये वगैरे मिळतात. तर खरंच खूप खूप म्हणजे जगतपिता म्हणलं तर शिवभगवान आहे. खरंच मला बरं वाटतं, त्यांच्या स्टोऱ्या मी खूप ऐकत राहते. आणि इथं छोटंसं एक कुत्रं होतं आणि खरंच कालभैरवाचं ते प्रतीक आहे, ते तुम्हाला बघितल्यानंतर स्टोऱ्या माहिती पडेल. मी जिथेही जाऊ तिथे मला एक छोटंसं कुत्रं तर दिसतंच दिसतं आणि मी त्यांना काहीतरी माझ्या जे आहे हातात असेल ते मी त्यांना दिल्याशिवाय राहत नाही. मला प्रसाद म्हणून हे दिलं होतं आणि ते कुत्रं असंच बसलं होतं, तर मला राहवलं नाही. प्रसाद म्हणलं तर सगळ्यांसाठीच असतो, मग त्याचसाठी मी <clears throat> या छोट्याशा कुत्र्याला, ते बसलं होतं एकदम पायरीवरती, तर मला बरं वाटलं नाही. माझ्याकडे तिथे काही देण्यासाठी नव्हतं, मग जे होतं आता ते दिलं आणि मी मस्त मार्केट वगैरे फिरत राहिली. इथे छान छान बॅग वगैरे मिळतात आणि खूप छान छान सगळ्या व्हरायटी मिळतात या गजानन मार्केटमध्ये. तर मी आले जिथे गादी बनवली तिथे. माझ्या सासूबाईंना खूप दिवसापासून गादी बनवून घ्यायची होती आणि बनवून नाही तर घ्यायचीच होती, पण खूप महाग बोलत होते, 20-15 हजार तर बोलतच होते. मग त्यासाठी मी त्याच बजेटमध्ये बनवून घ्यायचं ठरवलं. सगळा जे काय फॉर्म वगैरे दिलेला आहे तो सगळा मी सिलेक्ट करून दिलेला आहे. जर तुम्हाला जर अशी गादी पाहिजे असेल, 10 इंचाची गादी आहे, लाईफ टाईम यूज तुम्हाला होऊ शकते आणि इतकी सुंदर ही गादी झालेली आहे. तुम्हाला ही जर गादी बनवून घ्यायची असेल तर मला मेसेज करा, तुम्हाला परफेक्ट तुमच्या बजेटनुसार ही गादी बनवून मिळेल. आणि खरंच 4 बाय 5.4 इंचाची ही गादी आहे. खरंच खूप सुंदर गादी झालेली आहे. वरचा जो भाग आहे तो नरम आहे, सॉफ्ट आहे आणि खाली जे आहे तो फॉर्म कडक आहे. त्याच्यामुळे मधी जे वापरलेले आहेत ते मला माहिती आहे आणि खरंच खूप सुंदर झालेली आहे गादी. आणि त्याचबरोबर आम्ही दुसऱ्या साईडला गेलो आणि तिथे आम्हाला घ्यायचं होतं वजन काटा. वजन काटा एक नंबर घेतलेला आहे, कारण की व्हरायटी त्याची खूप सुंदर वाटते आणि त्याचबरोबर त्याची गॅरंटी जी आहे ती 1 वर्षाची आहे आणि सगळ्यात बेस्ट, सगळ्यात भारी हा वजन काटा जे कल्याण बदलापूरच्या हायवेला उल्हासनगरच्या इथे रोड लागतो, तिथे furniture market जिथं संपतो तिथे समोर आहे हे दुकान, तिथे तुम्ही येऊन घेऊ शकता.
इसका कलर मी ती त्याच्या बाजूला मग.
आणि त्याचबरोबर तिथेच मी गाडी जिथे लावली होती तिथेच आहे ना मस्त मक्याचं होतं स्टॉल, तर मी तिथेही घेतलं आणि मस्त निघाले मी माझ्या घरी. आणि मी त्यांना सांगितलेलं मला 2 उशाही पाहिजे, त्या उशाही त्यांनी रेडी करून दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर परफेक्ट उशी, परफेक्ट गादी मस्तपैकी तुमच्या बजेटनुसार मिळू शकते, पण ते तुम्हाला क्वालिटी वाईज मिळते. जर तुम्हाला बाहेर घ्यायचं असेल त्याच्यामध्ये काही घालतात ते तुम्हाला माहिती नसतं, पण मला स्वतःला ते गादी बनवून घ्यायची होती समोरच्या समोर आणि मी बनवून घेतलेली आहे. तर त्यांना म्हटलं रिक्षातून तुम्ही पाठवा आणि ते पाठवणार, डिलिव्हरी करणार आहेत. आणि आम्ही निघालो घरी. तर जाता जाता सगळं मस्त थंडी वाजत होती आणि हे शूट वगैरे करत, व्हिडिओ वगैरे शूट करत मी गेली. आणि हे डीमार्ट आमच्या इथे जवळच आहे, त्याच्यामुळं आम्ही इथे येत राहतो. आणि हे उल्हासनगरवरून येता येता चालूच असतं सगळं मार्केट. आणि मी आली घरी. घरी आल्यानंतर माझ्या मुलांची मस्ती चालू होती आणि जुली बापरे, घरी आल्यानंतर ही आम्हाला अशी लाड करते की काय बोलू. तिला लाड केल्याशिवाय सहन होत नाही आणि तिला लाड करायला पाहिजे. त्याचमुळे माझी मोठी मुलगी तिथे जेवण बनवत होती. ती जेवण बनवल्यानंतर मला मग फिरायला पण भेटलं, म्हणजे सगळं साहित्य घ्यायला भेटलं. ती फक्त पुलाव लावली होती. आणि त्याचबरोबर बाजूला जिथे आम्ही राहत होतो तिथे त्यांच्या घरी त्यांचा मुलगा जाऊन आला होता तिरुपतीला, त्यामुळे त्यांनी पूजा ठेवली होती. मग तिथे पण आम्हाला बोलवलं होतं. त्याचमुळे मी घरी आले आणि लगेच त्यांच्याकडे गेली, कारण की मी 3ला गेलेली, मी 8 वाजता घरी आली. मला खूप म्हणजे खूप वेळ दिला आहे मी. आणि त्याचबरोबर या एवढ्या टायमामध्ये माझं परफेक्ट काम झालेलं आहे. उशी झाली, वजनकाटा झाला आणि गादी झाली. गादी तर एक नंबर झालेली आहे. आणि इथे आल्यानंतर हे आमच्या इथे बाजूला राहत होते, त्यांची 2 मुलं आहेत. आणि खरं तर तिथे गाणं लावलं होतं आणि त्यांची आजी, बघा ही पिढी आपल्याला कधी मिळणार, कारण की ही पिढी आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाची आहे. आणि त्यांनी टीव्हीत बघून पाया पडले, खरंच एक समाधान वाटतं त्या आजींनी पाया पडले ते. आणि अशी पिढी आता इथून पुढे संपत चालली आहे आणि ती मिळणार म्हटलं तर खूप खरंच तशा पद्धतीने लोकं पुढे मिळणार नाही आहेत. कारण की जे पहिला लोकं जी होती माणुसकीच्या नात्याने सगळे गोष्टी व्यवस्थित करत होत्या, सगळे माणुसकी होती लोकांच्यामध्ये, खरंच खूप साऱ्या लोकांच्यामध्ये प्रेम भावना ह्या सगळ्या होत्या. आणि ही पिढी, माझीही आजी आहे घरी, तर यांनी खूप छान तिरुपती बालाजीबद्दल मला माहिती सांगितली.
मैं गई नहीं कभी, जानेंगे.
आणि मी तर गेलेली नाही, त्याच्यामुळे मी त्यांना विचारत राहिली कसं जायचं, काय जायचं, म्हणजे काय असतं वगैरे, कारण की आपल्याला कुठल्याही देवाबद्दल पूर्णपणे माहिती नसती आणि ती माहिती करून घ्यावी. आणि माझ्या सासूबाईंना ही गादी खूप आवडलेली आहे. फक्त त्यांचं एवढंच म्हणणं होतं की मोठी आहे, पण त्यांच्या वजनाप्रमाणे अशा पद्धतीच्या गाद्या तुम्ही घेतला तर खरंच खूप चांगलं असतं. आणि त्याचबरोबर माझे मिस्टर आणि मी मिळून ही गादी त्यांना सरप्राईज म्हणून दिलेली आहे. त्यांना खूप म्हणजे खूप आवडलेली आहे. तर तुम्हालाही अशी गादी आवडत असेल तर DM
काय बोला.